मी आलो का?
सर, झालं का? वा.
हिंदुत्वाच्या रणांगणावरील शंखनाद असतो गुरु. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन सर्वांचे मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करते.
गुरूंशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. धैर्य, कर्म, ध्यान, ज्ञान सर्व काही गुरूंचे. प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करते की गुरु दत्तांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
करते की त्यांनी मंचावर यायचे.
परेड विश्राम. आवाज बंद. परेड.
आपल्या समोर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मनोगत व्यक्त करण्यासाठी मी श्रावणी गवळी हिला मंचावर आमंत्रित करते.
गुरूंच्या कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. सर्व जास्त आहे हे आपल्याला साधू संत ऋषीमुनी यांनी सांगितले आहे. भारतात तर गुरुजनांना अतिविशेष स्थान आहे.
इकडे माले सर, माले सर इकडे मी देतो,
आई विद्यार्थ्या
मी काढतो ना.
एका विद्यार्थ्या म्हणूनच आपल्या शास्त्रात शिक्षकांची महती गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः काहीशी अशी सांगितली गेली आहे. अर्थात
10 मिनिटासाठी आपण सर्वांनी तोंड बंद करायचंय. आज गुरुपौर्णिमेचा ज्याला बोलायचं असेल त्यांनी स्टेजकडे या, माईककडे या, आपण त्याला माईक बोलायला देऊ. आजारे तोंड बंद. आणि ज्यांना बोलायचंय त्यांनी पलीकडच्या हॉलमध्ये जा.
शुद्ध पौर्णिमा, आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आजच्या दिवशी आदिगुरु व्यास यांचा जन्म झाला. आपल्या आयुष्यात गुरूंचे आपण नानाविध रूपे बघतो. आपले आई वडील शिक्षक हे आपले गुरु असतातच, पण सोबतच हा आपला निसर्ग तो सुद्धा आपला खूप मोठा गुरु असतो. निसर्गाच्या कणाकणातून आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. दगड, माती, फूल, पान, समुद्र या सगळ्यातून आपण वेगवेगळ्या गोष्टी शिकतो. तसेच आपले नातेवाईक, मित्रमैत्रीण, बहीण भाऊ हे सगळेही आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकवतात. गुरुला वय, जाती याचे बंधन नसते. गुरु हा आपल्यापेक्षा लहानही असू शकतो, मोठाही असू शकतो, वेगळ्या जाती धर्माचाही असू शकतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
प्रवाहाच्या वाटेवर इतिहास जन्म तुम्ही, सदैव मार्ग दाखवणारे माझे आदर्श तुम्ही. ईश्वरी सोनवणे हिला मी मंचावर तिचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम इथे उपस्थित असलेल्या माझ्या गुरुवर्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आपल्या आयुष्यातले पहिले गुरु हे आपले आईवडील असतात आणि दुसरे गुरु हे शिक्षक असतात. मी ठामपणे सांगू शकते, आपण जर या दोन गुरूंचा सहवास आणि मार्गदर्शन घेतले तर आपल्या आयुष्यात नक्कीच आपण एक यशस्वी व्यक्ती बनू शकतो. एक गुरु होता. एक शिष्य त्याच्याकडे रोज जायचा. शिष्य म्हणायचा, गुरु मला गुरुपदेश द्या. गुरु म्हणायचे, उद्या ये. शिष्य दुसऱ्या दिवशी पुन्हा जाऊन म्हणाला, गुरु मला गुरुपदेश द्या. असे तब्बल 10 दिवस चालत राहिले. शेवटी शिष्याने ठरवलं, आज मी गुरुला विचारणार का गुरु मला का गुरुपदेश देत नाही. गुरु म्हणाले, अरे तुझ्या मनामध्ये काय स्वार्थ, लोभ इत्यादी गोष्टी आहेत, मग तुला कसा गुरुपदेश मिळेल? मग शिष्य म्हणाला, मन इतके निर्मळ असायला हवे की आपल्या मनात स्वार्थ, अहंकार, लोभ इत्यादी गोष्टी नसल्या पाहिजे. आपल्याला यावरून वाटते की आपल्या शिष्याने आयुष्यात मोठे व्हावे, कधीही वाईट विचारांकडे जाऊ नये. गुरु के बिना ज्ञान नहीं, गुरु के बिना ज्ञान नहीं, ज्ञान के बिना कोई महान नहीं, ज्ञान के बिना कोई महान नहीं. भटक जाता है जब इंसान, भटक जाता है जब इंसान, तब गुरु ही देता है ज्ञान, तब गुरु ही देता है ज्ञान. शेवटी जाता जाता एवढंच सांगेल, जिद्द सुद्धा अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळवता आल्या पाहिजे आणि प्रयत्न करूनही जर एखादी गोष्ट मिळत नसेल तर सोडूनही द्यायला शिका. कारण आयुष्याच्या वाटेवर जर सगळंच आपलं होत गेलं असतं तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत राहिलीच नसती. गुरु असतो मार्गदर्शकाचा, गुरु असतो किरण आशेचा. प्रसाद आवारे याला त्याचे मनोगत व्यक्त करण्यासाठी मंचावर आमंत्रित करते.
स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टांचे प्रयत्न लागतात व प्रयत्नांना बळ देण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद लागतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रसाद आवारे. आज आपण सर्वजण येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी जमलो आहोत. गुरुपौर्णिमा, पौर्णिमा म्हणजे प्रकाश. प्रकाशाप्रमाणे विद्यार्थ्याचे जीवन ज्ञान व गुणांनी प्रकाशमय करून टाकणाऱ्या त्या गुरूंना माझा मनापासून साक्षात प्रणाम. गुरुवर्य व शिक्षक हे सागराप्रमाणे असतात. जो सागरामध्ये भरभरून पाणी असते, परंतु जोपर्यंत आपण झुकून सागरामधले ज्ञान व गुणाची प्राप्ती कधीच होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक कृतज्ञ व दुसरे कृतज्ञ. कृतज्ञ बघायला गेलं तर शब्दांचा उच्चार फारसा वेगळा नाही, परंतु अर्थ खूपच भिन्न आहे. कृतज्ञ, कृतज्ञ म्हणजे उपकार जाणणारा, उपकार न विसरणारा व कृतज्ञ, कृतज्ञ म्हणजे उपकार न जाणणारा. आपल्याला कृतज्ञ बनायचंय, कृतज्ञ बनायचं. ज्या गुरुमुळे आज आपण काहीतरी घडलो, या मातीच्या गोळ्याला ज्यांनी घडवलं त्या गुरुंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. मग आपले गुरु व शिक्षक म्हणजे कोण? जे फक्त आपल्याला कॉलेज, ट्युशन्स, युनिव्हर्सिटी, क्लासेस येथे शिकवतात तेच फक्त आपले गुरु का? तर नव्हे. आपण जीवनात ज्यांच्याकडून एक काही ना काही शिकत असतो ते सर्व आपले गुरुच असतात. मग फक्त चॉकलेट्स, शुभेच्छा, भेटवस्तू देऊन त्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त होऊ शकते का? तर नाही. प्रत्येक गुरुला अपेक्षा असते आपल्या विद्यार्थ्याने काहीतरी चांगले कार्य करावे, या एवढ्या मोठ्या समाजात, एवढ्या मोठ्या जगात काहीतरी चांगले अस्तित्व निर्माण करावे. आपल्याला काही एकलव्यासारखा गुरूंना गुरुदक्षिणा म्हणून अंगठा नाही काढून द्यायचा, तर एक चांगले कार्य करायचे की गुरु अभिमानाने सांगू शकतील की हा माझा विद्यार्थी आहे, हा माझा शिष्य आहे. आणि ज्या दिवशी आपण असे चांगले कार्य करू त्याच दिवशी गुरूंना गुरुपौर्णिमेची खरी भेट भेटेल. जाता जाता एवढंच सांगू इच्छितो, जिंदगी जिंदगी गिरवी रख कर भी न चुका पाएंगे हम जिसका कर्जा, जिंदगी गिरवी रख कर भी न चुका पाएंगे हम जिसका कर्जा, माँ ही नहीं भगवान के बराबर है गुरु तेरा दर्जा, गुरु तेरा दर्जा. भगवान को भी भगवान बनने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. भगवान को भी भगवान बनने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. जिंदगी ने तो सिर्फ हाथ थाम कर कहा था चलो, पर चलना कहाँ है ये गुरु ने ही सिखाया था, ये गुरु ने ही सिखाया था. धन्यवाद.
वाटा सापडत जातील, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही शिकत सावरत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तो क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही क्षमता दाखवत जा. भाग्यश्री माळी हिला तिचे मनोगत व्यक्त करण्यासाठी
नमस्कार. गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरुला. शिक्षणाच्या त्या महामेरूला केले पदार्पण, गुरुने दिले मूलभूत शिक्षण. प्राथमिक शिक्षणास केले पदार्पण, गुरुने दिले मूलभूत शिक्षण. माध्यमिकच्या गुरुने सांगितली शिक्षणाची महती, माध्यमिकच्या गुरुने सांगितली शिक्षणाची महती, तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती, तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती. महाविद्यालयीन गुरुने दाविले नोकरीचे विविध मार्ग, महाविद्यालयीन गुरुने दाविले नोकरीचे विविध मार्ग, त्यामुळे जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग, जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग. धन्यवाद.
गुरु जगाची माऊली, जणू सुखाची सावली, होता गुरूंचे दर्शन मिळे आनंदाचे अंदन. गौरी मोटे हिला तिचे मनोगत व्यक्त करण्यासाठी मंचावर आमंत्रित करते.
ज्या विद्यार्थ्यांचे पाय दुखत असतील किंवा त्रास होत असेल त्यांनी कृपया बाजूला जाऊन बसायचं आहे.
जिंदगी गिरवी रखकर भी ना चुका पाएंगे उसका कर्जा. जिंदगी गिरवी रखकर भी ना चुका पाएंगे उसका कर्जा. माही नहीं भगवान के बराबर.
पाठीमागे जाणारे विद्यार्थी, पाठीमागे एकही विद्यार्थी जाणार नाही. पाठीमागे जाणारे विद्यार्थी दप्तर बाजूला ठेवायचे आहे आणि जागेवर उभं राहायचं आहे.
जिंदगी गिरवी रखकर भी ना चुका पाएंगे उसका कर्जा. जिंदगी गिरवी रखकर भी ना चुका पाएंगे उसका कर्जा. माही नहीं भगवान के बराबर. गुरु का भी उतना ही महान दर्जा, गुरु का भी उतना ही महान दर्जा. भगवान को भी भगवान बनाने के लिए, भगवान को भी भगवान बनाने के लिए गुरु का ही ज्ञान काम आया था. माँ ने तो उंगली थाम कर था चला, पर चलना कहाँ है. ऐसे होते हैं टीचर, गलती पर भी हमें प्यार से समझाए से होते हैं टीचर. फिर डांट पीट कर जो उचित सही राह दिखाते हैं, फिर डांट पीट कर जो उचित सही राह दिखाते हैं, वो टीचर ही है जो हमें हमारी मंजिल से मिलाते हैं, वो टीचर ही है जो हमें हमारी. आपकी डांट कड़वी लगती है पर जरूरी है हमें गलत से बचाने के लिए. आपकी डांट कड़वी लगती है पर जरूरी है हमें गलत से बचाने के लिए. सच कहूँ तो आपसे अच्छा मेंटर हमें कभी मिला ही नहीं. सच कहूँ तो आपसे अच्छा मेंटर हमें कभी मिला ही नहीं. वो बातें सुनने वाला कोई नहीं था. ये आपका ही सपोर्ट है जो हम आज आगे बढ़ पा रहे हैं. ये आपका ही सपोर्ट है जो हम आज आगे बढ़ पा रहे हैं. आपने खुला आसमान दिया जिसमें हम आज पंख फैला के उड़ पा रहे हैं. आपने खुला आसमान दिया जिसमें हम आज पंख फैला के उड़ पा रहे हैं. किस्सा जिंदगी का कभी शुरू ही ना हुआ था. किस्सा जिंदगी का कभी शुरू ही ना हुआ था. जगर जिंदगी बनाने वाला गुरु ही ना होता, जगर जिंदगी बनाने गुरु ही ना होता. इंसान वो जिंदगी से भवसागर से पार है. इंसान वो जिंदगी से भवसागर से पार है. साथ जिसकी माँ की परछाई गुरु का ज्ञान अपार है. साथ जिसकी माँ की परछाई गुरु का ज्ञान अपार है. शेवटी जाता सर्व शिक्षकांना एक छोटीशी कविता म्हणून जाते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते. सर, तुमची छडी अजूनही भविष्याला संस्काराच्या कंपास पेटीत आयुष्याला सामावू. संस्काराच्या कंपास पेटीत आयुष्याला सामावू. शिष्य म्हणून युवक म्हणून माणूस घडवते. शिष्य म्हणून युवक म्हणून माणूस घडवते. सर, तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते. तेव्हा तुम्ही हातावर छडी नसती दिली जर, विचारांची पोच कधी गेली नसती देहावर. अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते. सर, तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते. नजरेमध्ये सूर्य घेऊन आभाळ व्हायला शिकवते. नजरेमध्ये सूर्य घेऊन आभाळ व्हायला शिकवते. सर, तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधाराल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार हवा तसा घडवा. आम्ही माती.
परत एकदा सूचना, परेड विश्राम, सावधान. ज्याला खरोखर निळकंठासारखं वाटत असेल त्याने जागेवर थांबून घ्यायचं, जागेवर बसून.
आयुष्याची जाणीव नाही. गुरूंच्या चरणी स्पर्श व्हावे, चरणी त्यांचे नतमस्तक व्हावे. माननीय प्राचार्य साहेबांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
उपस्थित सर्व माझे जडणघडणीतून आणि त्यांच्या उपदेशाने आणि शिकवणीतून उभं केलं असे माझे सर्व बालवाडीपासून तर अगदी कॉलेजपर्यंत नव्हे तर इथपर्यंत आजपर्यंत माझे सर्व सहकारी बंधू भगिनी यांना अभिवादन करतो आणि जे जिवंत आहेत त्यांना या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. बाळांनो, आपल्या आयुष्यामध्ये जर जगायचं असेल तर गुरुला प्रथम प्राधान्य दिले गेलं पाहिजे आणि गुरूंची आज्ञा तशीच आई वडिलांची आज्ञा आपण आपल्या जीवनामध्ये जर अंगीकारली आणि स्वीकारली आणि त्याप्रमाणे जर आपण वागणुकीमध्ये बदल केला तर निश्चितच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हाल. वेळ कमी आहे, तुमच्या पायांची अवस्था मला कळते आहे आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. फक्त एकच उदाहरण देईन की एक शिक्षक आणि एक विद्यार्थी होते. त्या शिक्षकांनी त्या विद्यार्थ्याला एका जंगलामध्ये फिरायला घेऊन गेले. झाडाखाली बसले, तहान लागली. विद्यार्थ्याला कमंडलू दिला आणि सांगितलं, जा त्या झऱ्यावरून त्या नदीतून थोडंसं पाणी घेऊन ये. विद्यार्थी गेला, पाहिलं तर तिथून बैलगाडी गेलेली होती, पाणी गढूळ होतं. परत आला, गुरूंना सांगितलं पाणी गढूळ होतं. गुरूंनी सांगितलं जा परत पाणी आण. गेला, पाणी गढूळ होतं. 3 वेळेस, 4 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस गेला. गुरूंनी तोच उपदेश दिला, जा पाणी घेऊन ये. पाणी का आणलं नाही? त्याने सांगितलं, गुरु ते पाणी गढूळ होतं आणि गढूळ पाणी तुम्हाला देणं मला उचित वाटलं नाही आणि म्हणून पाणी आणलं नाही. त्यांनी सांगितलं, जा पाणी घेऊन ये. त्याच्या चेहऱ्यावरती नाराजी दिसत होती, थकलेला होता, कंटाळलेला होता, गुरूंचा शब्द टाळू शकत नव्हता. घेऊन आला. गुरु जवळ आल्यानंतर सांगितलं, गुरु पाणी आणलं, आता तुमची तृष्णा भागवा. गुरूंनी सांगितलं, बाळा 7-8 वेळा गेला तू, त्यावेळेला पाणी गढूळ होतं, पण तुझं संयम, तुझी परीक्षा हीच बघायची होती. म्हणून आपल्या जीवनामध्ये कितीही वादळ आलं तरी बाळांनो आयुष्यामध्ये कधीच डगमगू नका. प्रत्येकाच्या जीवनामध्ये कितीतरी वाके प्रसंग येतात, त्यावेळेला डगमगायचं नाही. पाणी गढूळ झालेलं असलं तरी एक दिवस ते शांत, एक वेळेस ते शांत होतं, नितळ होतं. तसंच तुमच्या मनाचा ठाव घेण्यासाठी कितीही मनामध्ये काळोख उठला तरी त्या कावळाला शांत ठेवायचं. दिवस सर्वांचे येत असतात. तसंच पाणी सुद्धा शांत झालेलं होतं. गुरुची तृष्णा भागली. आणि आपला संयम जर तुम्ही आयुष्यामध्ये ठेवला तर तुम्ही निश्चितच यशस्वी व्हाल. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त मी एकच सांगेन, कोणताही कसाही काऊळ मनामध्ये माजला तर संयम ठेवा, एक दिवस तुम्ही निश्चितच यशस्वी व्हाल. तुम्हा सर्वांना माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, नाते जपले हृदयामध्ये त्या हृदयाला धार कशाला. आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवर व अतिथीगण तसेच उपस्थित सर्व सहभाग मिळालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानून अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते.
बर्थडे ज्यांचा असेल, वाढदिवस आहे, लवकरात लवकर यायचं आहे, बराच वेळ झालेला आहे. पटापट एकदम फास्ट. चला लवकर.
आहे का? जरा जरा नका एवढं फुक.
विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर हे जे चार विद्यार्थी उभे आहेत, या चारही विद्यार्थ्यांचा आज वाढदिवस आहे. यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि या चारही विद्यार्थ्यांना आपल्या विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांकडून लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा देऊया. सर्व शिक्षक बंधूंना विनंती आहे की त्यांनी आपण आपल्या स्टाफरूमकडे जायचं आहे.
आजच्या कमी वेळामध्ये इयत्ता दहावीच्या सर्व वर्ग शिक्षकांनी, त्याचप्रमाणे इतर सर्व शिक्षक बंधू भगिनींनी आणि विद्यार्थिनींनी सुंदरसा उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि कौतुक. खरोखर अशा पद्धतीने कमी वेळेमध्ये चांगला उपक्रम राबवणं आणि शिक्षकांप्रती आदर व्यक्त करणं, त्याबद्दल पुन्हा एकदा दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद.
मुली पत्ता नाही सांगायचा मुली.
Thank you सर्वांचं. हां, लॉट ऑफ thanks.
ए तुम्ही सगळे फोटो काढायचे तुम्हाला. ए फोटो काढणारे सगळे वरती चला.